नमस्कार बोबडे पाटील, नमस्कार.
नमस्कार नमस्कार चोंगे काका, या या या, बसा.
हा आमचा बॉबी अमेरिकेला शिकतो.
हो का? अरे वा.
Yo dude.
पण याचं नाव तर आधी बाबूराव होतं ना? अमेरिकेला गेलं तेव्हापासून का बॉबी झाला का तो?
Yo man, how are you?
अबो, असं काय बोलतोय?
अहो, आता तो तिकडे गेला तर त्याला तिकडच्या English बोलायची सवय लागली त्याला. Actually man, I am suffering in English. Okay dude.
अबे, तू जेव्हा लहान होता ना तेव्हा दूध काढता काढता ते शेणात पडला होता, अख्खा शेणानं भरला होता तू, आणि माझ्यासोबत ड्यूट ड्यूट करून राहिला का बे शेंगुळे? थांबा थांबा, आत्ता त्याचं English काढतो मी. इकडे ये रे बाळा भाऊ.
Yo man, what happened? अयो, आईच्या गावात.
हा, निघाली का आता English? पाहिलं ना, कितीही अमेरिकेत गेलं, इंग्लंडला जरी गेलं तरी शेवटी काही झालं तर आईचंच नाव शेवटी तोंडात येते.
नाही नाही, बराबर बोलले तुम्ही, एकदम बराबर.
तुला समजलं का बे चोंग्या?
यो, सॉरी हो काका.
हा, आता इकडं आलं की कधी पण मराठीतच बोलायचं एकदम. कसं marathi भाषेची लाज नाही वाटली पाहिजे, अभिमान वाटला पाहिजे, समजलं का?
यानंतर मी इकडे आले की पूर्ण मराठीतच बोलेल.
काय हो चोंगे काका, सांगा जरा समजावून त्याला.
हो हो हो, बराबर आहे, सांगतो मी त्याला. बरं, येऊ का मग बोबडे पाटील?
बर बर बर, ठीक आहे ठीक आहे, या. राम राम, या या.
भेटू मग, राम राम. ठीक आहे काका, नमस्कार, येतो.